तर नमस्कार मंडळी, आज आपल्याला आपल्या आजींना भेटायला आपले पाहुणे आले, म्हणजे आपली फॅमिलीचे नगरचे आहे. तर अ, खूप ज- लांबून आले आहेत आणि भरपूर अ, प्रवास वगैरे केला आहे. कसं वातावरण वगैरे आहे त्यांना विचार इकडचं. तुमचं नाव सांगा.
माझं मीनाक्षी.
बारा महिने राहिले तरी कुठं जायचं नाही.
तुमचं ताई?
मीनाक्षी नेमाने.
वातावरण खूप छान आहे इकडचं, निसर्गरम्य वातावरण आहे, खूप छान वाटतं.
चला बाळा, आज आपल्याला देवाला जायचं वृद्धेश्वरला, तुम्हाला दाखवते. आज तुम्हाला येतपर्यंत सांगत होते का आपला देव आहे म्हणून शी, पण आज मी तुम्हाला दाखवते. चला देवाला. बघा बाळा हो, तुमच्या आशीर्वादाने तुम्हाला म्हणायचे पाऊस आहे का, पाऊस आहे का. महादेवाच्या आशीर्वादाने आमचं खूप तळं भरलं मोठं सर. बघा झाडीन ते किती हिरवीगार आहे आमच्या डोंगराला, भारी वाटत इकडं. रमलं होतं मन, तिथून उठले इथं आले, इथं गुप्त झाले. ते गुप्त होऊन त्यांची पिंड वाढती झाली. दर शिवरात्रीला पिंड वड वाढती होती आणि मधल्या सोमवाराला सर देवळ सोन्याचं होत. सूर्यनारायणाचं ऊन पिंडेवर पडत. लाईटी असले बी अगर नसले बी तरी ते कायमच ऊन राहत. तिसरा पारच्या टायमाच पिंडीवर जेव्हा उजेड पडतो तेव्हा सूर्य मावळतो. बाळा हो, जशी मी सांगायचे तुम्हाला देवाच्या दर्शनाला या, तसं तुम्ही देवाच्या दर्शनाला या. वाढती लिंग आहे, जसं आपलं दिया वाढतो तशी लिंग वाढते. कसं देवस्थान आहे, भारी देवस्थान आहे का कसं देवस्थान आहे आम्हाला सांगा कमेंट मध्ये.